खर्च कमी झाला, फॅट एस एन एफमध्ये दोन तीन पॉईंट वाढ वाढ झाली आणि जे व- अ, आगाऊ खर्च होत होता मका भरडा आणि भुसा हे ते, तर ते बंद केलं आणि कन्हैय्या डायमंडच फक्त चारत आहे. तर त्याच्यामुळे रिझल्ट चांगला बसला आहे. माझं नाव बहीण भाऊसाहेब कुदळे, अ, पत्ता पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर शहाऐंशी चोवीस झिरो एक दोन हजार एक. तर अ, गेल्या एक वर्षापासून मी या धंद्यात उतरलो आहे. तर अनेक प्रकारचे पशुखाद्य, अ, पारंपरिक पशुखाद्य मी चारत होतो, तर अ, त्याने काही रिझल्ट बसत नव्हता. तर अ, एक सहा महिन्यापूर्वी अभिनाना भागवत हे आपल्याला भेटले. तर अ, नानांनी सांगितलं की कन्हैय्या ॲग्रोचं डायमंड हे पशुखाद्य चारा. तर ते चालू केल्यापासून ते दूध दुधात वीस ते पंचवीस टक्के वाढ पण झाली, खर्च कमी झाला, फॅट एस एन एफमध्ये दोन तीन पॉईंट वाढ वाढ झाली आणि जे व- अ, आगाऊ खर्च होत होता मका भरडा आणि भुसा हे ते, तर ते बंद केलं आणि कन्हैय्या डायमंडच फक्त चारत आहे. तर त्याच्यामुळे रिझल्ट चांगला बसला आहे. तर बाकीच्या पण दूध उत्पादक मित्रांना मी एक सल्ला देतो की अ, कन्हैय्या ॲग्रोचं डायमंड हे पशुखाद्य वापरा आणि दुधात अ, भरघोस वाढ मिळेल. धन्यवाद.